सोलापूर लोकसभा निवडणुकीत काँग्रेसकडून आमदार प्रणिती शिंदे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. प्रणिती शिंदे या काँग्रेसच्या उमेदवार असल्या तरी त्यांना महाविकास आघाडीतील आम आदमी पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट, उद्धव ठाकरे शिवसेना, माकप व इतर पक्षांचा पाठिंबा आहे. सोलापुरात बुधवारी काँग्रेसचे राष्ट्रीय नेते राहुल गांधी यांची मोठी सभा पार पडली. त्याला चांगला प्रतिसाद होता. महाविकास आघाडीतील सर्वच नेत्यांनी चांगले प्रयत्न केल्याने ही सभा यशस्वी झाल्याचे सांगण्यात येते. आपल्या 36 मिनिटांच्या भाषणात राहुल गांधींनी मोदी सरकारवर टीका केली. मात्र या सभेसाठी जे नियोजन करण्यात आले होते ते नियोजन काँग्रेसकडून चुकल्याची कुजबूज शहर परिसरात सुरू झाली आहे. सोलापुरात कडक ऊन असताना सभेसाठी आलेल्या नागरिकांना उन्हाचा प्रचंड त्रास झाल्याची चर्चा आहे. पिण्यासाठी पाण्याची सुविधा असेल, शौचालय असेल आदींची सुविधा या ठिकाणी काँग्रेसकडून पुरवण्यात आली नसल्याची कुजबूज समोर येत आहे. या सभेसाठी सर्वसामान्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मात्र उन्हापासून वाचण्यासाठी कोणतीही सोय त्यांना नव्हती. राहुल गांधींच्या सभेचे नियोजन काँग्रेसकडून चुकल्याची कुजबूज सुरू झाली आहे. मित्रपक्ष असलेले आम आदमी पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, माकप या पक्षातील कार्यकर्त्यांनी देखील काँग्रेसच्या नियोजनावर नाराजी व्यक्त केल्याचे बोलले जात आहे. विशेष म्हणजे काँग्रेसमधील अल्पसंख्याक मुस्लिम समाजातील मान्यवरांना राहुल गांधींच्या स्टेजवर स्थान न दिल्याने काँग्रेसमधील मुस्लिम नेते प्रणिती शिंदेंच्या कार्यपद्धतीवर नाराज असल्याची कुजबूज शहरात सुरू झाली आहे. स्टेजवर तर सोडा, सभास्थळी काँग्रेसच्या अल्पसंख्याक पदाधिकाऱ्यांना बसण्यासाठी जागा मिळाली ना त्यांना खुर्ची मिळाली. राहुल गांधींच्या सभेत काँग्रेसमधील मुस्लिम समाजाच्या नेत्यांना स्थान का दिले नाही असा सवाल विचारला जात आहे. राहुल गांधींच्या सभेनंतर काँग्रेस अल्पसंख्याक विभागात नाराजी पसरली आहे. एकीकडे काँग्रेसचे नियोजन चुकले असले तरी दुसरीकडे मुस्लिम समाजातील नेत्यांना सन्मान दिले गेले नाही अशी कुजबूज सुरू आहे. प्रणिती शिंदे या लोकसभेच्या उमेदवार असल्या तरी काँग्रेसमधील मुस्लिम पदाधिकाऱ्यांशी त्या व्यवस्थित संवाद देखील साधत नसल्याची नाराजगी आहे. एकीकडे MIMने काँग्रेसच्या विरोधात उमेदवार दिला नाही, दुसरीकडे वंचितने देखील माघार घेतली आहे. त्यामुळे विजय आपलाच आहे या भावनेत प्रणिती शिंदे या अति आत्मविश्वासात जात नाही ना असा सवाल विचारला जात आहे. मुस्लिम समाजातील प्रमुख नेत्यांना नाराज करून प्रणितीताईंचा हा अति आत्मविश्वास चालेल का अशी कुजबूज शहरात सुरू झाली आहे. राहुल गांधींच्या सभेत स्थान न दिल्याने राष्ट्रवादी गट, आम आदमी पार्टी यांच्यातील पदाधिकारी देखील नाराज असल्याचे बोलले जात आहे.
सोलापूर काँग्रेसचे अल्पसंख्याक अध्यक्ष जुबेर कुरेशी त्यांचे कार्यकर्ते देखील मान सन्मान न मिळाल्याने नाराज आहेत. काँग्रेसमध्ये काम करताना काही दिले नाही तरी चालेल, पण मान सन्मान मिळाला पाहिजे अशी खदखद आता व्यक्त होत आहे. राहुल गांधींच्या सभेत स्टेजवर मुस्लिम समाजातील एकही नेता नसल्याने सोलापुरात मोठी नाराजी पसरली आहे. काँग्रेसमध्ये काम करणाऱ्या मुस्लिम नेत्यांना ना बंगल्यावर मान आहे ना राहुल गांधींच्या स्टेजवर स्थान आहे अशी कुजबूज शहरात ऐकावयास मिळत आहे. काँग्रेसचे अल्पसंख्याक अध्यक्ष जुबेर कुरेशी हे देखील नाराज असल्याचे बोलले जात आहे. काँग्रेसचे काही कार्यकर्ते आजच्या या घडलेल्या प्रसंगी बैठक घेऊन नाराजगी व्यक्त करत असल्याची माहिती समोर येत आहे. प्रणिती शिंदे यांना मुस्लिम नेत्यांची ही नाराजगी अडचणीची ठरू शकते. महाविकास आघाडीतील इतर पक्षांच्या मान्यवरांना देखील प्रणिती शिंदे या विश्वासात घेत नाही. मी सांगेल तीच पूर्व दिशा असा हट्ट करत असून काही जण त्यांच्यावर नाराज आहेत. राहुल गांधींच्या सभेवेळी स्टेजवर सन्मान न मिळाल्याने मुस्लिम पदाधिकारी नाराज आहेत. विशेष म्हणजे प्रणिती शिंदेंच्या संदर्भात मागील काही दिवसांपासून काँग्रेसमधील मुस्लिम समाजातील नेत्यांमध्ये मोठी नाराजी पसरली आहे. रमजानच्या महिन्यात मुस्लिम समाजातील नेत्यांकडून अनेक ठिकाणी इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. या इफ्तार पार्टीचे आमंत्रण प्रणिती शिंदेंना देऊनही त्या अनेक ठिकाणी आल्या नसल्याची खंत मुस्लिम समाजामध्ये आहे. या इफ्तार पार्टीला प्रणिती शिंदेंनी हजेरी लावली नसून त्यामुळे काही मुस्लिम नेते नाराज आहेत. तर काही ठिकाणी हजेरी लावताना ताईंनी तुम्ही मीडियाला बोलावू नका, फोटो व्हिडिओ काढू नका अशी अट ताईंनी घातली असल्याची कुजबूज शहरात ऐकावयास मिळत आहे. एकीकडे सुशीलकुमार शिंदे हे इतर अनेक इफ्तार पार्टींना हजेरी लावताना दिसत आहेत. सर्वांची विचारपूस करून एकत्र मोठ बांधण्याचा प्रयत्न करताना दिसत आहे. मात्र प्रणिती शिंदे या इफ्तार पार्टींना न आल्याने मुस्लिम समाज नाराज असल्याची बोंबाबोंब काँग्रेसचे कार्यकर्ते पदाधिकारी करत आहेत. काँग्रेसच्या मुस्लिम समाजातील नेत्यांची प्रणितीताईंनी इफ्तार पार्टीला यावे अशी अपेक्षा असताना देखील त्यांचा अपेक्षाभंग झाला. शिंदे साहेब बोलावल्यानंतर लगेच येतात, मात्र ताई का आले नाही अशी चर्चा शहरात आहे. इफ्तार पार्टीला न येण्याचे नेमके कोणते कारण आहे? मुस्लिम समाज काँग्रेससोबत आहे, पण ताई समाजाच्या कार्यक्रमात हजर झाल्या नाही, त्यामागचे नेमके कारण काय आहे असा सवाल काँग्रेस कार्यकर्ते दबक्या आवाजात विचारत आहे. रमजान महिन्यातील इफ्तार पार्टींना हजेरी न लावून प्रणितीताईंनी मुस्लिम समाजातील नेत्यांमध्ये नाराजी ओढावून घेतली आहे. ती नाराजगी असतानाच आज सोलापुरात पार पडलेल्या राहुल गांधींच्या सभेत देखील मुस्लिम समाजातील व्यक्तींना स्टेजवर स्थान न दिल्याने काँग्रेसमधील मुस्लिम समाजाच्या नेत्यांमध्ये आणखीनच नाराजगी पसरली आहे.
राहुल गांधींच्या सभेत काँग्रेस पक्षातील मुस्लिम पदाधिकाऱ्यांना मान सन्मान दिला गेला नाही अशी नाराजी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांकडून व्यक्त होत आहे. प्रणितीताईंना ही नाराजी लोकसभा निवडणुकीत जड तर जाणार नाही ना? काँग्रेसच्या मुस्लिम पदाधिकाऱ्यांची नाराजी प्रणितीताईंना भारी पडणार का? प्रणितीताई त्यांची नाराजी कशी दूर करणार याकडं आता पाहावे लागेल.